आईला राव, पिट्यात तर न आवडणारी एकही गोष्ट नाही. एकच गोष्ट आवडत नाही पिट्याची, पिट्या पार कमरेचं सोडून लोकांसाठी काम करत असतो. मी स्पष्ट सांगतो, म्हणजे आम ह्यालाही माहिती आहे, आमच्यातला एकमेव हा मित्र असा आहे, हा चोवीस तास समाजासाठी काहीतरी करत असतो.
हं.
म्हणजे फिल्म इंडस्ट्रीतल्या तर आडलेल्या लोकांची पेमेंट बिमेंट मिळवून देणं, इथपासून ते पार कुणी गेलं त्याचा पास आणा, स्मशानात जा, त्याला तो पास आणून द्या, हॉस्पिटलला जा.
हं.
हे कोरोना काळात कोरोना काळात मी अजिबात बाहेर नव्हतो पडलो. म्हणजे मी नेहमी म्हणायचो नाही नाही मी नाही, ते मोदी साहेबांनी सांगितलंय ना घरात बसा, मी बसणार, मी मोदींचा फॉलोअर आहे, आणि मी घरात अजिबात नाही बाहेर पडायचो. पण हा आहे ना, हा कोरोना काळात पण पुण्याचा महापौर आमचा तो मित्र होता, तो फोटोतला तिसरा, तो मेयर होता, त्याच्याकडनं एक स्पेशल पास काढला होता. आणि म्हणजे माझ्यावर विश्वास ठेव, ज्या मृतदेहांना नातेवाईक नसायचे ते मृतदेह पण पिट्याने जाळले. म्हणजे कित्येक म्हणजे पंधरा ते वीस लोकांना अग्नी पिट्याने दिला कोरोना काळात. आणि एवढं असून आम्ही घरात बसलेल्यांना कोरोना झाला पण त्याला नाही झाला. म्हणजे ती पुण्य आहे ना, त्या लोकांचं पुण्य आहे ना, त्या सगळ्यांची पुण्यही त्याच्या मागे आहे.
पुण्याचं काम.
त्यामुळं पिट्याचा तो गुण मला का आवडत नाही, तर कित्येकदा त्याच्यातनं त्याला खूप त्रास होतो. आता ते मध्यंतरी एक व्हिडिओ केला बघ, दोन मुलींचा कुठला तरी, त्या मुली त्या अशा अवस्थेत होता, तर त्याच्यावरच लोकांनी महिला आयोग आणि हे ते पोर, अरे रात्रीची वेळ होती, अशा ठिकाणी पडल्या होत्या की तिथं काही होऊ शकलं असतं त्या मुलींच्या बाबतीत.
हं, हं, हं. ट्रोलिंग. हं.
आधीच्याही घटना आहेत. म्हणजे एक पद्धतीनं त्यानं त्यांचे अब्रू, त्यांचा जीव वाचवला. पण लोक कुठल्या मुद्द्यावर होतात, नाही त्यांनी तो व्हिडिओ नव्हता करायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ती चूकच होती आणि ती चूक हे पहिला सांगणार मी मी आहे.
बरोबर.
मी त्याला फोन केला, अरे कसला व्हिडिओ केलायस रे तू तो, अरे असं असं, अरे म्हटलं पण त्या व्हिडिओत त्या पोरी दिसतायत ना. म्हटलं मग काय झालं, अरे आपण वाचवल्या त्यांना. अरे म्हटलं तुझी भावना खूप चांगली आहे येड्या, पण त्या मुलींचे चेहरे दिसले ना, त्यांना नाही का त्रास व्हायचा. मग त्यांनी ते पटकन पटपट डिलीट केलं, पण तोपर्यंत व्हायरल झाला व्हिडिओ, त्याला खूप त्रास झाला. त्या म्हणजे हे फुकटची समाजसेवा खूप वेळा अंगलटी येते.